मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्या चॅनलचं नाव आहे नुसती मजा. आज आहे दिवाळी पहाट आणि आज परत एकदा आपल्यासोबत आहेत आपले मुनीष. बरोबर बोललो ना आता? हा, बरोबर. आणि आपले नोबिता भाऊ, सुजल भाई पण आहे आपल्यासोबत. आपले जुने कार्यकर्ते आहेत सगळे. अजून एक नवीन मेंबर आलेला आहे. भावा, तुझं नाव काय?
अथर्व.
अथर्व पण आहे आपल्यासोबत यावर्षी. चला मग आता मचवू थोडा वेळ. आता ब्लॉग पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आम्ही तलावपालीच्या साईडने आम्ही चाललो आहे अपोजिट साईडला, का रेमंडच्या इथे चाललो आहे, त्या स्टेजच्या जवळ नाचायचं आहे. कारण की इकडे अजून सुरुवात नाही झालं, तिकडे जरा हाय. आम्ही कॉल लावून विचारलं तर तिकडे जरा सुरुवात झाली आहे थोडी थोडी तरी. बघू आता पुढे कसं काय होत आहे ते. हे जाम स्लो चालत आहेत यार, काय फालतूगिरी. गाईस, जसं मला वाटलेलं तशीच गर्दी आहे. म्हणजे हाय, बऱ्यापैकी गर्दी तर हाय, कारण की घामाने आमची वाट लागलेली आहे. भाऊ, काय बोलशील गर्दी बघून कसं वाटतंय?
एक नंबर भाऊ.
हा, करणार मग मस्ती करणार?
मस्ती नाचायचं आता, फक्त नाचायचं.
सुजल गेलेला त्याच्या मामाकडे ऐरवलीला काल. काल गेला ना रे? हा. आणि त्याच्याकडे कुर्ता नाही ना जीन्सची पॅन्ट, कसलं काय नाही. आणि भाई तयार बघा कसा होऊन आलाय. लुक बघा एकदा, लुक बघा भाईचा. हा भवानी काकाचा, काकाचा आहे ना, काकाच्या पोरीच्या साखरपुड्यासाठी लग्न घेतले, कुर्ता घेतलेला काकानी. हा भाई घालून आलाय त्याचा कुर्ता. लेंग्याचं माहित नाही मला, यांनी काय केलंय, कसं केलंय.
आदित्यच आहे.
ए आदित्य, आदित्य कुठे आहे? लेंगा तुझा आहे? लेंगा तुझा आहे?
लेंगा हा माझा.
याचा लेंगा याचा आहे. चष्मा स्वतःचा आहे फक्त त्याचा, बाकी काय नाही. चष्मा तुझा आहे? अरे भाई, डेंजर विषय आहे, सगळ्यांचा घेऊन फिरतोय. ये भाई, लागतात बघ.
ठाणेकर तरुणाईने इकडे लक्ष द्या. प्रेमाची गोष्ट 2, सतीश राजवाडे दिग्दर्शित आता पिक्चर 21 ऑक्टोबरला येत आहे आणि त्याचे मुख्य कलाकार ललित प्रभाकर, रुचा वैद्य आणि अदिमा पंडित आपल्याला भेटायला आलेले आहे. आम्ही शिवसेना युवासेनेतर्फे त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. डीजे, गाणं चालू ठेव.
गाईस, खरंच खूप मजा येते. आल्या आल्या घामाघूम झालेलो आहे.
ललित सरांसाठी एकदा जोर.
ठाण्यातल्या प्रेक्षकांनी नेहमीच मराठी चित्रपटांवर प्रेम केलेलं आहे, मराठी कलेवर, कलाकारांवर खूप प्रेम केलेलं आहे. आणि आमचा नवीन चित्रपट येतोय प्रेमाची गोष्ट 2, सतीश राजवाडे सरांनी डिरेक्ट केलेला, ज्याच्यामध्ये रुचा आहे, मी आहे, स्वप्नील जोशी आहे, भाऊ आहेत, भाऊ कदम. तर खूप धमाल अशी एक प्रेमाची गोष्ट या दिवाळीत आम्ही तुमच्यासाठी आनंद पसरवण्यासाठी घेऊन आलेलो आहोत. दिवाळी हा मला वाटतं आनंद पसरवण्याचा सण आहे आणि या तुमच्या आनंदात भर घालण्यासाठी आमचा हा चित्रपट येतोय. तर तुमच्याकडून एवढीच अपेक्षा आहे, थिएटरमध्ये जाऊन सिनेमा नक्की आणि नक्की बघा. Thank you.
आता थोडा वेळ आम्ही बाहेर आलोय, कारण की जाम दमायला झालं आतमध्ये. पूर्ण राम मारुती रोड भरलेला आहे, सगळीकडे डीजे उत्सव चालू आहे दिवाळी पहाटचा. आता तलावपालीच्या इथे झालं नाचून, आता मम्मीच्या ऑफिस जवळ जातोय नाचायला. तिथे पण डीजे आहे, जवळच आहे मम्मीचं ऑफिस तलावपालीपासून. पोचलो पण आम्ही लगेच. ग बाय ग ग ग ग. कायच आम्ही गडकरीच्या इथे जायला प्रयत्न करतोय, कारण की इथून गर्दी आहे, पाठून गर्दी होती, पाठून पण आम्हाला रोड होता जिथे आम्ही आधी नाचत होतो तिथून फक्त लेफ्ट मारून जायचं होतं, पण जाम गर्दी होती म्हणून आम्ही बाहेरच्या रोडने चाललोय. तर बघू पोचतो की नाही.
जल येडा आहे. आधी बोलला गडकरीच्या इथे जायचं. आम्ही गडकरीच्या इथे जायला आलो तर काय आला, गडकरीच्या इथे जायला आलो तर आता बोलतो तलावपालीला जायचं. कुठे आहे हा? का आता आम्ही परत आता तलावपालीला जातोय, कारण की तलावपालीलाच आता नाचू. ए, त्याला बोल तलावपालीला आल्यावर कॉल कर. घातली, मला वाटलं चांगली वाटेल, मग आता पाय दुखायला लागले. तर नोबिताचे पण पाय दुखतात वाटतं कोल्हापुरी घालून. आता इथे जरा थोडा वेळ आम्ही थांबलोय, कारण की कोणतरी येतंय. तर कोण येतंय काय माहिती. ए मुनीष कुठे आहे? मुतायला गेलाय. अच्छा, मुनीष गेलाय. आपली तलावपाली इकडे आणि आपण जाणार इकडे या साईडला प्रीती सँडविचच्या इकडे. बाजूला आपण आलेलो आहोत. एकदा शिवी
अरे, संजूच्या पब्लिकने हात वर पाहिजे, संजू राठोडची पब्लिक.
Why so shy, shy, shy?
ए भावा, कशाला थांबलास? पुन्हा हात वर घे आणि लेफ्ट राईट कर. Left right, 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 left right. Right, left, right, left, right, left, right, left, right.
आता आम्ही परत आधी होतो तिथं चाललोय. इकडे मजा केली, आता परत तिकडे चाललोय. तिकडे दीदी आली माझी, दीदीला पण भेटतो आणि मग अजून मजा करू. बाकी हे लोक नाचत होते, मी वरून शूट करत होतो. आता तुम्ही जे फुटेज बघितला त्या मी वर एकटा उभा राहून शूट करत होतो. आता परत मम्मीच्या ऑफिसच्या इथं आलोय. दीदी फोन लावते पण तिकडून काय बोलत नाही. मी बोलतोय तर तिकडून उत्तर येत नाही. तिला बोललो PNGच्या गेटजवळ थांब, तर काय माहिती तिला आवाज गेला आहे की नाही, कुठे आहे माहीत नाही. मावशीच्या शोरूमच्या इथं बघितली, तिथे पण नाही. आता मम्मीच्या शोरूमच्या इथे जातोय, बघू आता कुठे आहे, भेटेल की नाही हे पण माहीत नाही मला. मम्मीच्या ऑफिसच्या इथं थांबलोय, दीदी येतच नाही. किती कॉल केले तिला, बोललो ये ये ये, कुठे आहे तिथं तिलाच माहिती. माझे भाव आणि बहीण येत आहेत, या गर्दीत कुठेतरी आहेत, भेटत नाही आहेत. भेटले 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 भेटले. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, या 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 या, लवकर या. हे बघा, हे बघा, साईडला लपले, हे बघा. भाऊ भेटलेला आहे, भेटलेलो आहे, बघा, हे पण भेटलेले आहेत.
भेटलेलो आहे.
चाललो आता परत मम्मीच्या ऑफिसच्या इथं, तिथे उभे राहून नाचू आता, बघू कसं काय ते.
सगळ्यांच्या हात वरती.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
मी.
मी निघालोय परत. आता कुठेतरी दुसरीकडे जाऊ, काहीतरी खाऊ, नंतर मग घरी जाऊ. बघू आता कसं काय ते. भाई जाम तहान लागले भाई, चक्कर येते थोडी थोडी, तरी पण हे तिघं थांबत नाहीत, बोलतात नाही स्टेशनला जाऊन काहीतरी खाऊ, कारण की यांना स्टेशनवरून जायचं आहे परत ऐरोलीला आणि मला स्टेशनवरून परत पाठी येऊन जायचं आहे घरी. काय करतोय माझं मला माहिती, मी काय कसं जाईल आता घरी. हे चप्पलची पण एक साईड तुटली आहे माझी कोल्हापुरीची. इथं गोला खायला थांबलोय, गोला खाऊन हे लोक कल्टी मारतील आणि मी पण घरी. कंटाळा आला, जाम दमलोय आता, घामाने वाट लावली अख्खी बॉडीची. सोनू इथे गेले मम्मीच्या ऑफिसच्या इथे आणि मी पण परत जातोय. हे लोक गेले स्टेशनला डायरेक्ट. परत त्या गर्दीतून पुढे जायचंय. आता जाऊ आपण पुढे. या गर्दीतून परत जायचंय. वैताग आलाय भाई, काय बोलू.
परत मम्मीच्या ऑफिसच्या इथं आलो आहे, पाठी फोटोशूट करतायत. या आरवला कोणी आणली माझ्या भावाला काय माहीत नाही. ह्याला आणायची गरज काय होती मला समजलं नाही. ह्याला काय ते कपडे, हा काय करतोय, काय ती केस टकल्या. ही बघ, ही बघ कशी चांगली दिसते. ही पण बघ, हिचा आता मेकअप उतरला म्हणून. हिचा आता मेकअपच नाही उतरलेला, ही घरी जाऊन मेकअप करून आले परत. तिच्या ऑफिसमध्ये येऊन मम्मीला फोटो काढायला शिकवतोय. मम्मीला फोटोच काढता येत नाही. ऑफिसमध्ये जाऊन फोटोशूट करतायत या दोघी जणी. काय चालू आहे?
फोटो काढ ना, त्याच्यात फोटो छान येते.
कॅमेरामॅन बनवलाय, काय नाही ती कामं लावली त्याला बिचारायला. हा तो एक दिवस आलाय भांडूपवरून तर त्याला जगून नाही देणार आहेत.
ए आता पूजामध्ये जा.
हा पूजा ऑफिसमधून निघालो, आता आम्ही हॉटेलमध्ये चाललोय. या हॉटेलमध्ये चाललोय आम्ही पुढच्या. चला आता काहीतरी खाऊ. फायनली टेबल भेटलाय. मी मागवले पावभाजी, दिदीने मागवले मसाला डोसा, स्वराने पण मागवले मसाला डोसा. अरे खाऊन झालं की आमचं खाऊन झालं की आम्ही घरी जाऊ. मग कदाचित मी संध्याकाळपर्यंत शूट करू शकतो किंवा नाही करू शकत काय माहीत नाही. पावभाजी आलेली आहे, त्यांचं पण तिकडे काहीतरी आलेलं आहे खायला, ते पण खातात, मी पण खातोय. गाईस आम्ही फायनली आता घरी पोहोचलेलो आहे. आता दीदी जरा तिथं मिरर सेल्फी वगैरे काढते. तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.